आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये भटकंती या सदरमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज निसर्गरम्य अशा एका ठिकाणची माहिती आपल्याला देत आहोत. नांदेड जिल्ह्याच्या एका कोपऱ्यातली, म्हणजे नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्याच्या अगदी सीमेवर असलेल्या माहूर तालुक्यातील हे वझरा या ठिकाणचा हा धबधबा आहे. अत्यंत मनोरम असं ठिकाण आहे. याचं आध्यात्मिक महत्त्व देखील खूप आहे. या ठिकाणी बाबा शेख फरीद यांचा दर्गा देखील आहे. भाविक मोठ्या संख्येत या ठिकाणी येत असतात. तर निसर्गप्रेमी जे लोक आहेत ते मोठ्या संख्येत, विशेष करून पावसाळ्यामध्ये जेव्हा हा धबधबा सुरू असतो तर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येमध्ये पर्यटक येत असतात. अत्यंत मनोरम असं ठिकाण आहे. विशेष बाब अशी की आपण साधारणपणे पाहतो की धबधबा खूप मोठ्या पर्वतावरून पडते, परंतु या ठिकाणची विशेषता आहे की तो माहूरचा जो एक पठारी भाग आहे त्या ठिकाणून वाहत येणारा पाणी आहे, त्यामुळे लँडस्लायडिंग वगैरे होण्याचा इथे फार शक्यता कमी असते. हा आहे वझरा सर धबधब्याच्या पुढील भाग आहे. पुढे हा एक मोठ्या नदीमध्ये याचं रूपांतरण होते. अनेक पर्यटक या ठिकाणी आपण पाहू शकता. असा असला तरी पण या ठिकाणी येताना आनंद घेताना एक मात्र लक्षात ठेवा, या परिसराचं नुकसान होणार नाही याची दक्षता घ्या. आपल्या जीवितास कोणतंही हानी होणार नाही याची देखील दक्षता घ्या. परंतु एक वेळा अवश्य भेट द्यायला असं हे ठिकाण आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.